मुक्तीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सिद्धार्थ भगवान गौतम बुद्ध, ज्या भगवंतांनी हा अखंड अशा प्रवासातून त्यागातून आपल्यापर्यंत पोहोचवलेला हा जो मानवतेचा मार्ग आहे तो म्हणजे आपला पवित्र असा सद्धम्म. आणि या सद्धम्माचा अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा आपल्या सर्वांचा पूजनीय असा भिक्खू संघ, विश्वातील या तीन सर्वात महान अशा त्रिरत्नांना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन. महामानव क्रांतीसूर्य विश्वरत्न बोधिसत्व, जिथे आपण मोकळा श्वास घेऊ शकतो, ज्यांचा आपल्या श्वासांवर देखील अधिकार आहे, अशा बाबासाहेबांना त्रिवार अभिवादन. आणि बाबासाहेबांच्या या धम्म क्रांतीमध्ये आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहूया अशा पद्धतीचा सम्यक संकल्प आज आपण तुम्ही सर्वांसमोर घेत आहोत. आज कपिल सरांनी सांगितल्याप्रमाणे खूप सुंदर वाटलं मला की ह्या एरियामध्ये सर्वप्रथम पहिल्यांदा रमाईची जयंती होत आहे. तुम्हा सर्वांचं खूप अभिनंदन. आणि ह्या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये नाच गाणं नसून तुम्ही प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवला, खरंच तुम्हाला सर्वांना सॅल्यूट आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे परिवर्तनाचे वारे वाहत आहेत, पण ते वारे नक्की कोणत्या दिशेला वाहत आहेत हे निर्धारित करणारे आपण लोक आहोत. ज्या पद्धतीने माझे मित्र तेजसजी ढेंगळे यांनी सांगितलं की चळवळीमध्ये येण्यासाठी आपण आपल्याच लोकांना रोखत असतो आणि रोखणारं आपलं घर असतं. ह्या घराचा त्याग जेव्हा तथागतांनी केला तेव्हाच त्यांना सम्यक संबुद्धत्व प्राप्त झालं आणि आपण सर्वजण हे सामाजिकदृष्ट्या मुक्त झालो. तुम्हाला थोडक्यात माझा परिचय देतो. माझं नाव Rahul Jagtap आहे. धम्मप्रचार आणि प्रसाराचं कार्य आम्ही 4-5 वर्षांपासून करत आहे. माझ्या माध्यमातून आम्ही बुद्धगया धम्म पर्यटन देखील करत असतो. आतापर्यंत 500,000 लोकांना आपण इथून बुद्धगयाचं दर्शन करून नेलेलं आहे. आत्ताच 19 तारखेला आम्ही 150 लोकांचा ग्रुप घेऊन गेलो होतो. आता रिटर्न आलो. आता 20 तारखेला या श्रीलंकेला चाललेलो आहे. तर अशा पद्धतीचा प्रचार आणि प्रसाराचं हे धार्मिक कार्य टूरच्या साहाय्याने पण देखील आपण करत असतो. आणि ह्या आजच्या दिवशी एक गोष्ट आपण बारकाईने समजूया. तुमचा जास्त वेळ मी घेणार नाही, फक्त एक 10 ते 15 मिनिटं तुम्हाला मला ऐकायचंय, झेलायचंय. आणि या 10-15 मिनिटांमध्ये आपण बाबासाहेबांची चळवळ नक्की काय आहे, नक्की तेजस ढेंगळे सर काय सांगतायत, नक्की कपिल साळवे सर कोणत्या उद्देशाने तुमच्या समोर येऊन बोलतायत, नक्की आमच्या गवारेताई का भावुक होत आहेत, याचा थोडा आढावा आपण घेऊया आणि थोडा सत्यतेला जाणण्याचा आपण इथे प्रयत्न करूया.
माता रमाई, जे आपल्या ताईंनी सांगितलं त्याप्रमाणे रमाईचं जीवन हे खडतर आहे. रमाईच्या जीवनामधला प्रत्येक क्षण हा अतिशय महत्वाचा आहे आपल्यासाठी आणि आपल्यासाठी तो वंदनीय आहे. पण हे वंदनीय असताना माता रमाईचा जन्म होतो, माता रमाई बाबासाहेबांच्या सोबत सहवास करते आणि त्यानंतर त्यांचं निधन होतं. ह्या कालावधीमध्ये बघा, माता रमाईचं जे मृत्यूचं वर्ष आहे ते आहे 1935. त्याच वर्षी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे GLC, जिथे Government Law College of Mumbai, GLCचं मोठं कॉलेज आहे, तिथे बाबासाहेब प्रिन्सिपल म्हणून नियुक्त होतात. त्याच वर्षी 35लाच बाबासाहेब आपल्या नाशिकमध्ये येतात आणि बाबासाहेब म्हणतात की मी हिंदू धर्मात जन्मलो पण हिंदू धर्मामध्ये मरणार नाही. म्हणजे बाबासाहेब त्यावेळी देखील माता रमाई गेलेल्या आहेत तरी बाबासाहेब मिशन चालवत आहेत. 1920ला बाबासाहेब माणगावमध्ये परिषद घेतात आणि तिथे सांगतात की या समाजाचा उद्धार आता मी करणार आहे. मूकनायकाची सुरुवात बाबासाहेब जानेवारीमध्ये करतात, 1 जानेवारीला, आणि 20 मार्चला लगेच माणगावची धर्मपरिषद होते, माणगावची परिषद होते, जिथे शाहू महाराज बाबासाहेबांना प्रोजेक्ट करतात की आता ह्या लोकांचा जो नायक आहे तो म्हणजे बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि हाच तो असा व्यक्ती आहे जो आपल्या सगळ्यांना या शोषणातून मुक्त करू शकतो. प्रॉब्लेम ऑफ रुपीज लिहिलं, सगळ्या गोष्टी बाबासाहेबांनी लिहून ठेवल्या आणि ते लिहित असताना बाबासाहेबांनी इंग्लिशमध्ये लिहिल्या. त्या काळामध्ये इंग्लिश कोणाला येत होती का? इंग्लिश नव्हती होत. आज इंग्लिश कोणाला येते का? आज आपल्या इथे आपण जर कॉम्पिटिशन ठेवलं की चलो यार इंग्लिश का कॉम्पिटिशन रखते हैं, किती लोकांना इंग्लिश येणार? तर बाबासाहेबांनी ते पुस्तकं लिहिले होते त्यांच्या येणाऱ्या हजारो राजरत्नांसाठी, जे ताईंनी आपल्याला सांगितलं. ते राजरत्न जर आपण आहोत तर आपल्याला बाबासाहेबांचे पुस्तक वाचायला काय हरकत आहे? पण बाबासाहेबांनी कोणकोणत्या पद्धतीचे पुस्तकं लिहिले हे देखील आपल्याला माहीत नसतं. खंड 18 भाग 3 अतिशय महत्वाचं पुस्तक आहे, बुद्ध आणि त्यांचा धम्म, बुद्ध की कार्ल मार्क्स आणि रिव्होल्युशन अँड काउंटर रिव्होल्युशन हे 3 पुस्तकं बाबासाहेब म्हणतात बुद्धत्वाची मुवमेंट जर तुम्हाला समजायचं असेल तर 3 पुस्तकं वाचणं अतिशय महत्वाचं आहे. रिव्होल्युशन अँड काउंटर रिव्होल्युशन हे पुस्तक जेव्हा मी वाचलं तेव्हा मी माझ्या चॅनलचं नाव स्ट्रगल ऑफ रिव्होल्युशन हे ठेवलं. आज 4-5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि स्ट्रगल ऑफ रिव्होल्युशन या चॅनलवर आत्तापर्यंत आम्ही ज्या सामाजिक ॲक्टिव्हिटीज केल्या त्याचे सगळे व्हिडिओज वगैरे अपलोड केलेले आहेत, तुम्ही तिथे जाऊन बघू शकतात. इंस्टाग्रामला पण आपलं पेज आहे. तर अशा पद्धतीने धार्मिक कार्यक्रम आम्ही राबवतो. मग हे धार्मिक कार्यक्रम, धम्मसंस्कार वर्ग, लहान मुलांना शिकवणं, हे सगळं महत्वाचं काय? बाबासाहेबांना काय मुलांना फक्त धम्म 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 सांगायचं होता का, की नक्की what is the aim and objective of Babasaheb?
जेव्हा आपल्याकडे एम्स अँड ऑब्जेक्टिव्ह आपले क्लिअर होणार तेव्हा आपल्याला समजेल की तरुण पिढी कोणत्या त्यागातून चळवळीमध्ये येते. ज्या लोकांना बाबासाहेबांचे उद्देश समजतात ते तरुण चळवळीमध्ये यायला कधीच नाही म्हणत नाही, बरोबर? तेजस सर, ज्यांना जाणीव उत्पन्न होते ते तरुण बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये यायला नकार देत नाही. ज्यांना समजतं की ह्या महामानवांनी जर आपला जीवन, आपला परिवार जर त्यागला नसता तर आज आम्ही एवढ्या सुखासमाधानाने फिरलो असतो. ज्यांना या समाजाची जाणीव होते ते कधी बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये यायला नकार देत नाही. आणि म्हणून बाबासाहेब म्हणतात की माझे येणारे हजारो राजरत्न, मला विश्वास आहे का ती माझे या प्रचार आणि प्रसाराचे कार्य पुढे नेतील. बाबासाहेबांनी 1956ला दीक्षा घेतली. दीक्षा समारंभ झाल्यानंतर एक पत्रकार बाबांना विचारतो की बाबासाहेब आपने इतना ये सब कुछ किया, हे सगळं केलं, पण तुम्हाला वाटतं का लोक तुम्हाला लक्षात ठेवतील? बाबासाहेबांनी काय फक्त महार समाजासाठी, मांग समाजासाठी, आदिवासींसाठी थोडी केलं, सगळ्या लोकांसाठी केलं. पण बाबासाहेबांना तो विचारतो की बाबासाहेब क्या आपको लगता है की ये लोग तुमको याद रखेंगे? आज पण आपल्याला माहिती आहे का खरी परिस्थिती काय, कोण लक्षात ठेवते? फक्त आपणच आहोत जे आपल्या रक्ताचं नातं आहे, बाकी सगळे बाबासाहेबांना बेईमान झालेले लोक आहेत. पण बाबासाहेब त्या पत्रकाराला तेव्हा उत्तर देतात की मला माहिती आहे की लोक मला लक्षात ठेवणार नाही, पण माझे लोक मला नक्कीच लक्षात ठेवतील. मला विश्वास आहे का माझे लोक मला नक्कीच लक्षात ठेवतील. ते ऋण आज आपण फेडतोय, तुमचं मित्रमंडळ, तुमचा एरिया फेडतोय आणि बाबासाहेबांच्या पत्नीचा सन्मान आपण सर्वजण इथून करतोय. ही आपली ताकद आहे, हे आपलं रक्ताचं नातं आहे. या नात्याला आपल्याला डेव्हलप करायचं आहे आणि बाबासाहेबांचं आंदोलन पुढे चालवायचं. मग आंदोलन चालवण्यापूर्वी त्याला आपल्याला थोडं समजावं तर लागेलच, नक्की आंदोलन काय. शॉर्टकटमध्ये सांगतो, कान देऊन ऐका, सगळ्यांनी ऐका, तरुण पोरांनी नक्कीच ऐका, कारण तुमच्यावर आज जरी तुम्ही भरकटलेले असले किंवा आज जरी तुम्ही चांगल्या पोस्टला जाऊन उच्च विभूषित असले त्याला काय अर्थ नाही. जर तुम्ही चळवळीमध्ये तुमचं जीवन व्यतीत करत नसाल तर तुमच्या चांगल्या असण्याला किंवा तुमच्या वाईट असण्याला काडी मात्र मोल नाही. म्हणून चळवळ आपण समजूया. बघा, बाबासाहेबांनी अनेक साऱ्या मुवमेंट उभ्या केल्या. बाबासाहेबांनी काय केलं, बघितलं की यार ये लोगों के इतने हाल आहे, काय करावं या लोकांचं. बाबासाहेब अक्षरशः वैतागले होते. सुरुवातीच्या काळामध्ये बाबासाहेबांनी जे हिंदू समाजाला सुधारवण्याचं काम केलं, ते काम करत असताना बाबासाहेबांनी बघितलं का हा समाज हा सुधारण्याच्या लायकीचा नाही, हा समाज आपल्याला जगू देणार नाही. 1935ला बाबासाहेब इथं नाशिकमध्ये आपल्याहून घोषणा देत आहेत. नाशिकमध्ये बाबासाहेब येऊन घोषणा देता म्हणजे नाशिकचे लोक आज ह्या नाशिकला धम्माचं एक मोठं सेंटर बनवायला पाहिजे होतं, पण आपण आपल्या परिवारामध्ये व्यस्त असल्यामुळे धम्म आपल्या घराच्या कोसो लांब आहे. बाबासाहेबांनी बघितलं या सगळ्या गोष्टी की यार क्या करे, क्या करे, क्या करे. मग बाबासाहेबांनी अथक परिश्रम करून ह्या काँग्रेस, राष्ट्र जे तेव्हा प्रस्थापित पक्ष होते, नेते होते, त्यांना बाबासाहेब लढले, शिकले. आणि हे शिकून बाबासाहेबांनी काय केलं, एक संरक्षक कवच तुम्हाला दिलं, ते म्हणजे संविधान. बरोबर, संविधान दिलं. संविधान वाचत तर कोणी नाही, तो वेगळा मुद्दा. वाचला तरी आपण काय करून घेणार आहे, तो दुसरा मुद्दा. पण संविधान आज खतरे में है, संविधान आज खतरे में है, ही या देशातली सत्य परिस्थिती आहे. मग तेव्हा एक पत्रकार दीक्षेच्या वेळेस बाबासाहेबांना म्हणतो, हे खतरे में है ना, आपण याला समजून घेऊया. तो पत्रकार बाबासाहेबांना म्हणतो की बाबासाहेब, आपने जीवन में बहुत कुछ किया है, बहुत बड़े बड़े काम किए हैं, इस देश का संविधान तक आपने लिख डाला, बट दीक्षा ली, संविधान दिया, लोगों को अस्पृश्यता निवारण किया, बरोबर, लोगों का संगठन बनाया, सामाजिक समतोल आपने बांधा, इस पूरे विश्व को एक कर दिया. मग बाबासाहेब, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही केलेले एवढ्या सगळ्या गोष्टी आहे, या सगळ्या गोष्टींमधून सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला कोणती वाटते बाबासाहेब? बरोबर ना? आपल्याला तर माहिती बाबासाहेबांनी खूप केलं, म्हणजे आता पण जर तुम्ही अभ्यास करायला बसले तर तुम्हाला वही घेऊन बसावं लागेल की बाबासाहेबांनी कोणत्या साली काय काय केलंय. बाबासाहेबांनी त्या व्यक्तीला असं उत्तर दिलं, मला माहिती आहे की मी आयुष्यात खूप सारे कामं केले, मला त्याची पूर्णतः जाणीव आहे की मी आयुष्यात कामं केले. या सगळ्या कामांमधलं सगळ्यात श्रेष्ठ काम आपल्यासारखा व्यक्ती म्हणतो संविधान लिहिणे. पण बाबासाहेब म्हणतात की नाही, माझ्या दृष्टीने सगळ्यात मोठं काम जर मी माझ्या जीवनामध्ये कोणतं केलं असेल तर ते म्हणजे तथागत सिद्धार्थ भगवान गौतम बुद्धांच्या धम्माची दीक्षा घेणं होय. ही दीक्षा घेऊन बाबासाहेबांनी काय केलं माहिती आहे? जे संविधानिक ताकद बाबासाहेबांनी आपल्याला दिली होती, त्यांना माहिती होतं आज ना उद्या संविधान त्या लोकांच्या हातात जाणार, ते लोक सत्तेमध्ये येणार आणि तुम्ही पुन्हा एकदा अस्पृश्य होणार. म्हणून बाबासाहेबांनी 1935 पासून 1956 पर्यंत त्याच्यावर काम केलं. खंड 18 भाग 3 तुम्ही जाऊन वाचा. बाबासाहेबांनी अनेक भाषणं दिले ज्यामध्ये बाबासाहेब लिहितात की तुम्ही बांधलेल्या देवळामध्ये बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना करा. भगवान गौतम बुद्ध तेव्हा कोण होते, काय होते लोकांना माहित नव्हतं. बाबासाहेब म्हणता खऱ्या, नीट ऐका, भाषणाचं नाव आहे बाबासाहेबांचं, खऱ्या आणि श्रेष्ठ धर्माच्या पुनरुज्जीवन करणाऱ्याची, खऱ्या आणि श्रेष्ठ धर्माच्या प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी आता भावी पिढीवर येऊन पोचलेली आहे. एवढा विश्वास त्या महामानवाने आपल्यावर दिला.
संविधानापेक्षा सगळ्यात मोठी ताकद जी भगवान गौतम बुद्धांचा धम्म आहे, ती ताकद बाबासाहेबांनी आपल्या हातात दिली आणि आपल्याला विश्वामध्ये जोडलं, आशिया खंडामध्ये आपल्याला जोडलं. भारताचं सोडा, आशिया खंडामध्ये बाबासाहेबांनी आपल्याला जोडलं. म्हणून भगवान बुद्धांचा धम्म हा महान आहे. म्हणून कपिल भाऊ सारखे प्रचारक लहान लहान मुलांना धम्मप्रचार, धम्म त्याचं आचरण करणं शिकवतात. त्यांचं आचरण शिकवायला तुमच्यासारख्या तरुणांना सांगतात की बाबा तुम्ही हे सांगा लोकांना. तेजस डेंगळे सारखे लोक इथे येऊन तुम्हाला सांगतात की तरुणांनी ह्या मिशनमध्ये आलं पाहिजे. आता आपण फक्त थोडे स्टोऱ्या बघितल्या, याच्यामध्ये दोन अंग मी तुम्हाला सांगितले. एक होतं बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, दुसरं अंग होतं बाबासाहेबांनी बुद्ध धर्माचा स्वीकार केला. म्हणजे बाबासाहेबांनी तुम्हाला संविधानिक मुवमेंट दिली, बाबासाहेबांनी तुम्हाला धार्मिक मुवमेंट दिली, बाबासाहेबांनी तुम्हाला शैक्षणिक मुवमेंट दिली, जे शिका, संघटित वा संघर्ष करा. बहिष्कृत हितकारिणी सभा जी 1927ला स्थापन झाली, तिचं टायटल होतं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण शिकतोय पण पॉलिटिक्स शिकतोय, आपण संघटित होतोय पण स्वतःचं नाव करण्यासाठी संघटित होतोय, आणि आपण संघर्ष करतोय तर एकमेकांना मारण्यासाठी आपण संघर्ष करतोय. ही आजची सत्य परिस्थिती आहे. आणि म्हणून बाबासाहेबांची शैक्षणिक आंदोलन, बाबासाहेबांचं सामाजिक आंदोलन, नीट ऐका, शैक्षणिक आंदोलन, बाबासाहेबांचं सामाजिक आंदोलन, बाबासाहेबांचं राजकीय आंदोलन, बाबासाहेबांचं संविधानिक आंदोलन आणि बाबासाहेबांचं धार्मिक आंदोलन, या पाच अंगाने बाबासाहेबांचं मिशन आपल्याला चालवायचं आहे. हे मिशन चालेल कधी? मिशन चालेल कधी? जेव्हा बाबासाहेब घराघरामध्ये जन्माला येतील. बाबासाहेब घराघरामध्ये जन्माला येत आहे, पण त्यांचा संस्कार आपण बाबासाहेबांचा संस्कार नाही टाकत आहे त्यांच्यावर. आपण त्या व्यक्तीला एक घर कोंबडा बनवतोय आणि तो घर कोंबडा जेव्हा मोठा होतो तेव्हा तो त्याच्या त्याच्या डोक्याने चालतो आणि त्याची ती छोटी बुद्धी ती त्याला फिरवत असते. आणि एक दिवस असा येतो की त्याच फिरता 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 तो कोंबडा हलाल होतो आणि त्याचं जीवन कुठं संपून जातं हे आपल्याला कळत नाही. आणि असा दारुडी गारुडी चंगार भंगार तो जेव्हा मरतो तेव्हा बौद्धाचार्यांना बोलवलं जातं आणि त्याच्या अंत्यविधीवर आम्ही म्हणतो नत्थि मे शरणं अय्यं, ही आपली शोकांतिका आहे. आज त्रिशरण पंचशील आपण घेतो, त्या त्रिशरण पंचशीलचा अर्थ कोणाला माहीत नसतो. बुद्ध पूजा घेतो त्याचा अर्थ कोणाला माहीत नसतो.
बुद्धांनी त्रिपिटकामध्ये कोणकोणते सुत्त सांगितलेले आहेत ते सुत्त आपल्याला माहीत नसता आपण विपश्यना करत नाही, आपण धम्मप्रचार प्रसार करत नाही, आपण धम्मयात्रा करत नाही, आपण आतापर्यंत श्रामणेर शिबिर देखील करत नाही, पण आपण स्वतःला बौद्ध म्हणतो. आणि म्हणतो का माझ्या पूर्वजांनी 1956ला बाबासाहेबांच्या इथं दीक्षा घेतली होती म्हणून आपण बौद्ध झालो. अरे आपण कोण ठरवणार आहे आपण बौद्ध झालो? ठरवल कोण? बौद्ध होणं की हा असा एकाएकी अंगाचा हा विषय नाही का तुम्ही आज ठरवलं होतं तुम्ही बौद्ध झाले, किंवा लोकांना सांगत फिरले we are Buddhist, we are Buddhist, तुम्ही बुद्धिस्ट नाहीये. तुम्ही कितीही लोकांना सांगितलं की तुम्ही बुद्धिस्ट आहात तरी ते लोक तुमच्याकडे बघताना कोणत्या दृष्टीने बघतात तुम्हाला माहिती ना? समोर आलं का गोड बोलतात, पॉलिटिक्स वगैरे करतात, पण त्यांच्या मनामध्ये बॅकग्राऊंडला त्या गोष्टी चालू असतात. आणि म्हणून आपण कसं राहतो, आपण कसं बोलतो, आपण एकमेकांसोबत कसा व्यवहार करतो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला बौद्ध बनवत असतात. बुद्ध की कार्ल मार्क्स या ग्रंथामध्ये बाबासाहेबांना अनेक लोक त्यावेळेस विचारायचे की बाबासाहेब, कार्ल मार्क्स आज एवढी मोठी हस्ती आहे, त्या कार्ल मार्क्सला जगामध्ये असं कोणी आहे का जे उत्तर देऊ शकतं? कार्ल मार्क्सला जगामध्ये असं कोणी आहे का जे उत्तर देऊ शकतं? आज चायना वगैरे अशा ठिकाणी कार्ल मार्क्सचे मोठे मोठे म्हणजे सक्सेसफुल पॉलिटिशियन्स लोक आज कम्युनिस्ट पक्षाचे आहेत अदर कंट्रीजमध्ये. ऑब्वियस तो इथं वर्क नाही करणार. तर बाबासाहेबांना लोक विचारतात, अरे यार कार्ल मार्क्स को कोई जवाब दे सकता है क्या? बाबासाहेब तेव्हा म्हणतात की कार्ल मार्क्सला या जगामध्ये जर कोणी उत्तर देऊ शकतं तर ते म्हणजे तथागत सिद्धार्थ भगवान गौतम बुद्ध. मग ते उत्तर कसं देऊ शकतात? बाबासाहेब त्यांना म्हणतात, study the first sermon of Buddhism which Buddha told in Sarnath, Dhammachakra Pravartan Sutta. Babasaheb म्हणतात की धम्मचक्र प्रवर्तन सुत्त त्यांना जाऊन सांगा कार्ल मार्क्सच्या लोकांना, लाल झेंडावाल्यांना, की बुद्धांनी 2500 वर्षांपूर्वी त्याच गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कार्ल मार्क्स आज सांगतोय. आणि इथून पुढे बाबासाहेबांचा जो शब्द आहे तो अतिशय महत्वाचा आहे, कान देऊन ऐका. तो शब्द म्हणजे the Buddha's way it is a long way, the Buddha's way it is a long way, but I have no doubt about it that that is the surest way. Babasaheb काय म्हणता, हा लॉंग वे, लांब लांब काळाने बुद्धिस्ट होणार. उद्या पण मी आज इथं बोलून गेलो तर उद्या तुम्ही बुद्धिस्ट होणार अशी काही गोष्ट नाही. तुम्ही जोपर्यंत विपश्यना करणार नाही, मैत्रीभाव एकमेकांप्रती व्यतीत करणार नाही, श्रामणेर होणार नाहीत, भिक्षू संघाच्या संपर्कात राहणार नाही, आमच्यासोबत धम्मयात्रेला येणार नाही, तोपर्यंत बुद्धत्वाची अवस्था, बुद्धिझम नक्की काय आहे, डीपनेस त्याचा कळत नाही. वरवर आपण नास्तिकतेला बुद्धिझम समजतो.
आपल्यामध्ये खूप सारे कॉन्फ्लिक्ट्स आहेत. भगवान बुद्धांना हार का घालत नाही लोकांना माहीत नाही. बुद्धांच्या इथे फळा वेळा ठेवायचे का नाही लोकांना माहीत नाही. धागा वगैरे आपण हातात घालतो का घालतो माहीत नाही, घालायचा असतो का नाही माहीत नाही. पूजा करायची का नाही मूर्तीपूजा माहीत नाही. तथागत या शब्दाचा अर्थ काय माहीत नाही. बऱ्याच गोष्टी आहे. मग आपल्याला माहीत कधी होणार? जेव्हा आपण आपल्या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत TB, paralysis असं काही झालं का, मग तेव्हा आपण म्हणतो चलो बाबासाहेब हम पडेंगे. आणि मग तेव्हा बाबासाहेब वाचून आपला उद्धार होणार नाही. उद्धार आपला तेव्हाच होईल जेव्हा आपण माता रमाईसारखा त्याग करू. बाबासाहेबांचं चळवळ जर तुम्हाला समजले आहे, माता रमाई जर तुम्हाला समजले आहे, तर तुमचं हे नैतिक जबाबदारी बनते की स्वतःला माता रमाईचा लेकी समजायचा, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत काम करण्याचा प्रण आत्तापासूनच तुम्ही घ्या. आदरणीय योगेश दादांनी मला फोन केला, मला खूप छान वाटलं की चलो यार माता रमाईची जयंती आहे, अनेक ठिकाणी मला बोलवत असतात. आता आमच्या तथागत बुद्ध विहारामध्ये पण आम्ही जाऊन आलो, त्यानंतर इथे विहारात पण बोलवलेलं होतं त्यांनी नाशिक रोडच्या आपल्या कर्मभूमीमध्ये, तिथं पण आत्ताच आम्ही जाऊन आलो. नंतर मग इकडे आलो. लाईट जरी गेली तरी आपण घाबरायचं नाही, आपण हारायचं नाही, आपण थकायचं नाही. अभ्यास एक अभ्यास, चळवळ एक चळवळ, बाबासाहेब एक बाबासाहेब. बाबासाहेब जेव्हा नाशिकमध्ये 35ला घोषणा देऊन गेले तेव्हाच अर्ध्या लोकांनी ती घोषणा ऐकली आणि घरातले देवदेवारे फेकून आले. विचार करा ते लोक बाबासाहेबांसोबत किती प्रामाणिक होते. त्याच पद्धतीची प्रामाणिकता आजही आपल्याला बाबासाहेबांसोबत ठेवायची. आतापर्यंत तुम्ही ऐकलेली रमाई अतिशय त्यागी रमाई, अतिशय रमाईचं जीवन कष्टकरी, ह्या त्या दृष्टीने तुम्ही रमाई बघितलं, पण रमाईची जी उदारता आहे ती देखील त्याच लेवलची असीम होती. बाबासाहेबांनी रमाईसोबत कधी बेईमानी केलेली नाही. रमाईच्या शेवटच्या क्षणामध्ये रमाईचा जो अंत्यविधी होतो तो कुठे होतो माहिती तुम्हाला? राजगृहामध्ये होतो. बाबासाहेबांनी त्या रमाईला 2 वर्षामध्ये राजगृह बांधून दिला. 2 वर्षात राजगृह बांधलं गेलेलं आहे. 35ला माता रमाई वारल्या आणि त्याच्या 2 वर्षापूर्वी 33ला राजगृहाची सुरुवात झाली. राजगृह बांधून मोकळा. बाबासाहेब जेव्हा 1917ला बाबासाहेब इथं आले, 17 ते 21 हा काळ त्यांना भेटला होता. त्यांची स्कॉलरशिप 17ला रद्द झाली सयाजीराव गायकवाडांची, आणि मग बाबासाहेब इकडे आले 17लाच. इकडे आल्यावर पण बाबासाहेबांनी काय केलं, 4 वर्ष त्यांना भेटले होते थीसिस पूर्ण करायला. ग्रेझिनमध्ये जी बॅचलर्सची डिग्री घेत होते ना ते लॉ, बॅचलर ऑफ लॉ, तर त्यासाठी 4 वर्ष त्यांना भेटले होते. तर ते 4 वर्ष बाबासाहेब इथेच होते. बाबासाहेब म्हणजे कंटिन्यू तिकडे नव्हते, ये जा ये जा असं त्यांचं चालू होतं. आणि ह्या कालावधीमध्ये खरंच रमाईने खरंच स्ट्रगल केला आहे. कवी काय म्हणतो, पत्रात लिहिते रमा ऐकलंय ना गाणं? ऐकलंय ना? पत्रात लिहिते रमा, माझी चिंता, माझी चिंता न करता शिका. माता रमाई म्हणते, पत्रात लिहिते, पत्र व्यवहार होतो ना दोघांचा. माता रमाई म्हणते, पत्रात लिहिते रमा, माझी चिंता न करता शिका, मी ह्या लेकरांना सांभाळतो. कोणाला? ह्या लेकरांना सांभाळते. मी ह्या लेकरांना सांभाळतो. माता रमाई आपल्याला सांभाळते, पण तुम्ही साहेब स्वतःला जपा. काय म्हणते माता रमाई? तुम्ही साहेब स्वतःला जपा. माता रमाईचं प्रेम, बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रेम, हे प्रेम त्यांनी केलं, त्यांनी त्यांच्या संसाराचा त्याग केला, त्यांनी अख्खं आयुष्य आपल्यासाठी पूर्ण एक एक क्षण आपला विचार केला. इथून घरी जाताना देखील मी अशी अपेक्षा करतो की तुम्ही सर्वजण देखील त्याच प्रेमाला कंटिन्यू कराल. बाबासाहेबांवर तुमचे प्रेम वाढेल, बुद्धांप्रती तुमची श्रद्धा वाढेल, तरुण मंडळीतली आम्हाला सपोर्ट करेल. अशाच पद्धतीने तुम्ही कार्यक्रमाला आम्हाला बोलवा, आमची हाक तुमची साथ, तुमची हाक आमची साथ, अशा पद्धतीने आपण या मिशनला रन करूया. जिथे जिथे वेळ भेटेल तिथे तिथे आपण एकत्र येऊया. जिथे जिथे बाबासाहेबांचं आंदोलन आपल्याला पुढे न्यायचं आहे तिथे तिथे आपण एकत्र येऊया, खांद्याला खांदा लावून काम करूया. आखिर नाता तो हमारा खून का है, ये खून की जिम्मेदारी हम निभाएंगे. या रक्ताला साक्षी ठेवून आपण सर्वजण इथे प्रण घेऊया की माता रमाई यांच्या कार्याला नमन करून बाबासाहेबांच्या या आंदोलनामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत आपण समर्पित राहण्याचा प्रण घेऊया. सर्वांनी डोळे बंद करा, हात जोडा. मी म्हणेल माझ्या पाठीमागे बोला. सर्वांनी मनातून म्हणायचं आहे, जे खऱ्या अर्थाने बाबासाहेबांशी प्रामाणिक राहणार आहे, जे खऱ्या अर्थाने आमच्यासोबत जुळून काम करणार आहे, जे बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करणार आहे, बाबासाहेबांना समजून घेणार आहे आणि बाबासाहेबांसोबत त्यांच्या राजकीय मुवमेंटमध्ये असो, सामाजिक मुवमेंटमध्ये असो, धार्मिक मुवमेंटमध्ये असो, शैक्षणिक मुवमेंटमध्ये असो, तन मन धनाने काया वाचा मनाने खरंच जर काम करणार असाल तरच हात जोडा, डोळे बंद करा, अन्यथा डोळे बंद करू नका. जे करणार आहे त्यांनी डोळे बंद करा आणि माझ्या पाठीमागे बोला. सर्वांनी डोळे बंद करा.
महाकारुणिक, बोला, जोरात बोला, महाकारुणिक तथागत, मुलांना हळू, सिद्धार्थ भगवान गौतम बुद्ध
भगवान गौतम बुद्ध
यांच्या पूजनीय प्रतिमेला साक्षी ठेवून आज आमच्या राहत्या ठिकाणी जो आम्ही माता रमाईच्या जयंतीच्या उत्सवाला साजरा करत आहोत, सर्वजण एकत्रित येऊन पूर्ण गुणागोविंदाने या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करत आहोत. प्रबोधन आम्ही स्वतःचे करून घेत आहोत. या प्रबोधनाला तथागत भगवान बुद्धांच्या मूर्तीला साक्षी ठेवून आज आम्ही असा प्रण घेत आहोत की आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही बाबासाहेबांच्या.